महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहितेपाटील यांनी आज माढा तालुक्यातील घाटणे येथील माजी जिल्हा परिषद सदस्य संजय पाटील घाटणेकर यांच्या बंधूचे दुःखद निधन झाल्याने त्यांची व त्यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. त्यानंतर kurduwadi येथील माजी नगराध्यक्ष दत्ता गवळी यांच्या मातोश्रीचे हे काही दिवसापूर्वी निधन झालं होतं, त्यांच्याही परिवाराची सांत्वनपर भेट घेतली. माढा तालुक्यातील खैराव येथील सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांचे सहकारी राहिलेले विलासराव देशमुख यांच्या पत्नीचे दुःखद निधन झाले. त्यांच्याही परिवाराची भेट घेत दुःखात सहभागी असल्याचं विजयसिंह मोहिते पाटील यांनी सांगितलं. या सांत्वनपर भेटीदरम्यान माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या समवेत शिवाजी कांबळे, सुहास शहा, प्रवीण सोमासे, दिग्विजय कांबळे, हरिदास रणदिवे होते. त्यानंतर आरण येथील हरिदास रणदिवे यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य भारत शिंदे, माजी समाज कल्याण सभापती शिवाजी कांबळे, कवी सावता घाडगे, मोहन पावणे, नाळे गुरुजी, ग्रामपंचायत सदस्य सावता रणदिवे, सुभाष रणदिवे, दत्तात्रय रणदिवे, बालाजी रणदिवे, सावता वाघमारे आदी जण उपस्थित होते. या प्रसंगी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचा सत्कार माजी प्राचार्य हरिदास रणदिवे यांनी केला. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.